राजे पन्हाळगडावरती येण्यासाठी प्रतापगड किल्ल्यावरती होते. प्रतापगड किल्ला तो सातारा जिल्ह्यामध्ये. त्या किल्ल्यावरती असताना राजांना वारंवार पत्राने वारंवार खलीत यायची. ते म्हणजे जावळीच्या खोऱ्यामध्ये राहणारे जावळीचे मोरे, चंद्रावजी मोरे म्हणला जातं. ते आदिलशाहीची हुकूमत, आदिलशाहीची वतनदारी सांभाळत होते. छत्रपती शिवरायांना राजा मानत नव्हते. जावळीमध्ये राहणारे गोरगरीब लोकांच्यावरती जुलूम होत होता त्यांच्याकडून. राजे म्हणतात त्यांची भेट घेतात, जावळीच्या मोऱ्यांचं उद्धटपणाचं बोलणं. राजे म्हणतात तुम्ही हिंदू आहात, आदिलशाहीची वतनदारी सांभाळत, हे जावळीमध्ये राहणारे आपले लोकच आहेत, यांच्यावरती तुम्ही अन्याय करू नका. राजांच्यावरती त्यांनी उद्धटपणाचं बोलणं केलं. तुम्ही कोण? आम्ही तुमच्या आधी आदिलशाहीकडे आहोत, त्यामुळे आम्हाला तुम्ही राजा म्हणायचं. राजाने गोष्टी खटकल्या. हे जावळीचे मोरे आदिलशाहीची हुकूमत सांभाळताना आणि आम्हाला सांगतात तुम्ही राजा म्हणायचं आम्हाला. हा छत्रपती शिवरायांना गोष्टी खटकल्या. राजाने त्यांच्या हातून जावळी काढून घेतली. जावळीच्या मोऱ्यांना जावळी सोडावी लागली. त्यांनी त्यात आदिलशाहीचा दरबार पकडला. तर आदिलशाहीची आई असते बडी बेगम, एकदम रागीट स्वभावाची असते. आपल्या राजांचे वडील काही कामानिमित्त आदिलशाहीकडे होते. तर जावळीच्या मोऱ्यांच्या हुकूम सांगितला तो छत्रपती शिवा हिंदू से राजा बन रहा है, इसको राजा बनने से रोकिए, हमारे हाथ से जावड़ी का गाँव छीन लिया, जो जावड़ी के वतनदारी आपने दिया था, जावड़ी का किला हमारे हाथ से छीन लिए. छत्रपती शिवरायांना उद्धटपणाचं बोलणं केल्यानंतर त्या जावळीच्या मोऱ्याने आदिलशाह दरबारात बडी बेगम समोर हा हुकूम काढला गेला. तर आदिलशाहची आई असते बडी बेगम, एकदम रागीट स्वभावाची. हिंदू से कोई तो राजा बन रहा है, इसको राजा बनने से रोकिए, छत्रपती शिवा को कोण पकडलाय का? राजांना पकडण्यासाठी त्याने विडा काढला. तो विडा उचलायला कोणी तयार नाही. त्यातून आदिलशाहचा सरदार, त्या सरदाराचं नाव असतं अफजल खान, त्यानं तो विडा उचलला. तो म्हणला छत्रपती शिवा को मैं पकड लावूंगा. आणि राजांना पकडण्यासाठी मोठा फौजफाटा घेतला, शस्त्राडा घेतला आणि प्रतापगडच्या दिशेला चालून निघाला. राजांना कळतं आपल्या दिशेने अफजल खान नावाचा व्यक्ती चालून येतोय आदिलशाहीकडून. राजे म्हणतात आपण प्रणा म्हणजे प्रतापगड किल्ल्यावरती काही दिवस थांबावं लागेल, आपल्या दिशेने अफजल खान येतोय. अफजल खान आला आणि वाईमध्ये लपला. आणि तिथून त्याचा वकील असतो कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याचा वकील असतो, त्याला सांगितलं छत्रपती शिवा प्रतापगड kille पर है, उधर जाके बोल दो अफजल खान साहब आपको मिलने के लिए आए और प्रतापगड के नीचे वाई के जंगल में बुलाए. म्हणून तिकडे प्रतापगडावरती निरोप गेला. राजांना सांगितलं राजे खान साहेब आले तुम्हाला भेटीला वाईमध्ये बोलवले गेले. राजांना माहिती होतं अफजल खान हा वाईमध्ये जाऊन थांबणार आणि त्याला त्या गावाची माहिती आहे, तिथून तो पुढे येणार नाही आणि त्याला त्यातली माहिती आहे, त्यामुळे आपल्याला तिकडे तो भेटीला बोलवतोय म्हणजे एक प्रकारे युद्धाला आमंत्रण देतोय आणि दुश्मनाची चाल आहे, आपल्याला भेटीला बोलवतोय म्हणजे एवढा मोठा फौजफाटा शस्त्रास्त्र घेऊन आलाय आणि आपल्याला भेटीला बोलवतोय म्हणजे आपल्यासोबत दगा करण्यासाठी बोलवतोय. राजे म्हणाले आपण इतक्या लांब जायचं नाही, खानाला इकडे भेटीला यासाठी सांगायचं आहे, तुमच्या खान साहेबांना बोलवा गडावरती, आपण त्यांचा चांगला पाहुणचार करू. राजे खान साहेब इतक्या लांब येणार नाहीत, मग सांगा तिकडे, आम्ही पण तितक्या लांब येऊ शकत नाही, आम्ही तिकडे तुमच्या खानाला घाबरतो. असा जेव्हा खानाला झाला, खानाचा अहंकार वाढला, छत्रपती शिवा हमसे डरता है तो हम जाएंगे उसको मिलने के लिए. आणि राजांना हेच तर पाहिजे होतं, खान जितक्या जवळ येईल तेवढं आपल्याला बरं आहे, कारण मैदान आपलं असेल तर खान उभा आडवा चिरला जाईल आपल्या हातून. त्या मैदानामध्ये त्या दुश्मनाला बोलवतोय पण मैदानामध्ये खानाला फाडलं जाऊ शकतं, त्यामुळे खानाला आपल्याला जवळ बोलवायचं आहे. आणि खान जवळ यायला तयार झाला. राजाने सांगितल्यानंतर खानाचा अहंकार वाढला, छत्रपती शिवा हमसे डरता है हम जाएंगे उसको मिलने. आणि अफजल खानाला प्रतापगडच्या पायथ्याला वाई त्या जावळीच्या जंगलामध्ये आला. आणि तिथून राजांना कळतं अफजल खान आता गडाच्या पायथ्याला येऊन थांबलाय, जर आता आपण नाकारलं हा खाना खान गडावरती यायला मागे पुढे बघणार नाही. राजे म्हणाला आपल्यालाच खानाच्या भेटीला जावं लागेल. त्यावेळी तारीख ठरवली दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. खानाच्या भेटीला जाताना पूर्ण काळजीपूर्वक जावं लागेल.
तर आऊसाहेब सांगतात, शिवबा तुम्ही खानाच्या भेटीला चाललात पण पूर्ण काळजीपूर्वक जा, हा दगा करणारा माणूस आहे, याच्यातून तुमचे थोरले बंधू मारले होते, त्यांचं नाव होतं संभाजी. राजांचे थोरले भाऊ ते संभाजी महाराज, यांना मारणारा व्यक्ती म्हणजे अफजल खान होता. राजे म्हणाला बत्तीस जाचा बोकड चालून आलाय, याला फाडावा लागेल, जर आपल्या भेटीला गेला तर दगा फटका जाणून आला, संपवायचा आणि मागे परतायचं. राजाने भेटीला जाताना एक अंगरक्षक निवडला, त्या व्यक्तीचं नाव होतं जीवा महाला. अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा. गडाच्या पायथ्याशी जाताना खानाची पूर्ण माहिती लागते. राजांना कळतं, राजे राजे पक्क चक म्हणजे राजे चक्क अफजल खान तुम्हाला पकडण्यासाठी बोलण्यासाठी नाही तर चक्क मारण्यासाठी आलाय. राजे म्हणाले आपण पण जाऊ की तयारीशीर. राजांनी त्याची तयारी केली, आपल्यासोबत जीवा मला घेऊन जाते. पण जाताना गो-, दोन गुप्त शस्त्र बाळगायचे, एक म्हणजे बेचवा आणि दुसरं वाघनख. दोन शस्त्र बाळगली गेली आणि अंगावरती चिलखत. राजे खानाच्या भेटीला गडाच्या पायथ्याला गेले. मोठा शामियाना बांधला मस्तो. अफजल खान साडेसात फुटाचा आणि राजा आपले साडेचार ते पाच फुटाचे. खान राजांना आलिंगन देतो, आओ शिवा गळे लग जाओ असं रसत कवळ्यामध्ये बोलवलं आणि राजांना गळा भेट केली. राजा आपले साडेचार ते पाच फुटाचे, अफजल खान साडेसात फुटा, राजांना आलिंगन दिलं, गळा भेट केली आणि कवळ्यामध्ये दाबलं आणि पाठीमध्ये खंजराचा वार केला. राजानं जाणवलं दगा आपल्यासोबत दगा झालाय, या खानाला आता संपवावं लागेल. राजाने बिचवा काढला आणि अफजल खानच्या पोटामध्ये ढकलला. हातामध्ये अंगठ्या होते वाघ नाही अफजल खानच्या पोटात काढला आणि त्याचा कोथळा पडला. तो तो ओरडला, हे अल्ला. त्याचा वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, यांना छत्रपती शिवरायांच्या दिशेने तलवार फिरवली. ती तलवार झेलली जीवा मलानी, पण म्हटला तो होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजे त्या ठिकाणी बचावले गेले. पण राजे जेव्हा सय्यद बंडासोबत दानपटा फिरवतात, अफजल खानचा अंगरक्षक सय्यद बंडा अंगरक्षक दानपटा फिरवताना त्यांचा जिरडो फोडला आणि कपाला जखम झाली. सय्यद बंडाचा ताफीतला तोडला गेला. पण आऊसाहेबांनी सांगितलेली वाक्य होती, अफजल खानाला नुसता मारायचं नाही, त्याचा मुंडका कापून माझ्याकडे घेऊन यायचं. पण त्यावेळी आपल्या संभाजी कावजी बाकी सैनिकांनी खानाचा पिछा केला. त्या युद्धामध्ये त्याचा मुलगा फाजल खान सुद्धा सामील होता. त्यानं बघितलं होतं Chatrapati Shivaji Maharaj दिसतात कसे, त्यांनी अफजल खानाला त्याच्या वडिलांना कसं मारलं आणि त्यावेळेस अफजल खान पळून चालला होता. संभाजी कावजी बाकी सैनिकांनी त्या खानाचा पिछा केला, त्याची पालखी अडवली, त्याचं मुंडकं कापलं आणि थेट आऊसाहेबांच्या पायावर ठेवलं. हत्तीसारखा अफजल खान राजांनी फाडले गेलेला आहे. राजे म्हणतात नुसता हत्तीसारखा अफजल खान नाही, तो आदिलशाहीचा हुकमे का सरदार आहे. आपल्या हातून एक सरदार मारले गेला आहे, त्यामुळे आदिलशाही डगमगले गेलेला आहे. दुश्मन लोक आपल्यावरती तुटून पडतील हजारो तर लाखोच्या फौजेने. त्यामुळे असा किल्ला शोध घ्या ज्या किल्ल्याच्या आसपास लोकवस्ती नाही, माझ्या शेतकरी बांधवांचे घरं नाहीत, शेतीवाडीचं नुकसान मोठ्या प्रमाणात होणार, आई बहिणीचे अब्रू आहेत आणि माझ्याच लोकांच्या वाडी वस्तीचं नुकसान होईल. आणि किल्ल्याला लागून किल्ला असेल तर आक्रमण करणं दुश्मनाला इझी जातं. त्यामुळे जवळपास लोकवस्ती किंवा किल्ल्याला लागून लोकवस्ती नको किंवा जवळ लागून किल्ला नको आहे. राजाने असा किल्ला शोध घ्यायला सांगितला. kolhapur, सांगली, सातारा हा प्रांत स्वराज्यात सामील केला आणि अठरा दिवसानंतर राजानं panhala किल्ला कोल्हा kolhapur, सांगली, सातारा, वाई हा सगळा स्वराज्यात प्रांत सामील केला आणि अठरा दिवसानंतर panhala किल्ला राजांच्या हाती लागला. राजे पन्हाळगडावरती आले गेले. हा किल्ला आदिलशाहीकडे होता. आदिलशाहीकडून किल्ला सायंकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस जिंकला गेला आणि या किल्ल्याला नाव दिलं kille पन्हाळगड. पन्ना किल्ल्यावरून राजाने kille पन्हाळगड नाव दिलं. राजे म्हणतात काही दिवस काही महिने गडावरती थांबावं लागेल, आपला बदला घेण्यासाठी कोण ना कोण तर आपला नक्की पिछा करतोय, त्यामुळे आपल्याला काही दिवस काही महिने गडावरती थांबावं लागेल. आपला बदला घेण्यासाठी कोण ना कोणतरी आपला पिछा करतोय, तर कोण येतं बघू. आदिलशाहीच्या दरबारात अफजल खानाचा मुलगा फाजल खान गिडगिड असतो. मेरा अब्बू का बदला मेरे चाहिए, त्यामुळे शिवा को जिंदा मुर्दा पकड़ी मेरे को शिवा चाहिए. राजानं पकडण्यासाठी सिद्धी जौहर नावाचा व्यक्ती निवडला, त्याला चाळीस हजारची फौज दिली आणि सांगितलं शिवा को पकडना चाहते तो शिवा panhala kille पर है. हे चाळीस हजार की फौज लेके जाओ और panhala kille को घेर के बैठो. म्हणून सिद्धी जौहर चार महिन्यानंतर गडाला वेढा टाकण्यासाठी येतो.
गडाला दोन मार्च सोळाशे साठला, अक्षरशः दोन मार्च सोळाशे साठला चाळीस हजारच्या संख्येने गडाला वेढा पडला. राजे गडावरती अडकले गेले. आपल्या गडावरती फक्त हजार ते बाराशेची फौज आहे आणि चाळीस हजार संख्येने गडाला घेरला गेलेला आहे. जायचं तर कुठे जायचं? आणि गडावरती आपल्याला हजार बाराशे सैन्य, पुढे चाळीस हजारची फौज आहे. युद्धाला गेलं तर तासाभरच्या वरती टिकावं लागणार नाही. आपण जितके जास्त दिवस राहू तेवढे गडावरती जितके जास्त दिवस राहू तेवढा त्रास सिद्धीला झाला पाहिजे. आणि इतक्या लोकांची राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था सिद्धीकडून होणार नाही. जेवढं धान्य दोन्ही घेऊन आलाय हे संपलं की तो निघून जाईल, परतावा होईल. आणि एवढ्या लोकांची राहण्याची व्यवस्था आणि तोंडावरती पावसाचे दिवस आहेत, पावसामध्ये सिद्धीला वेढा सोडून निघून जावं लागेल. हा राजा विचार करतात अजून दोन महिने थांबू गडावरती. राजांनी वाट बघितली गडाचा वेढा निघण्याची. एक महिना, दीड महिना, दोन महिने, अडीच महिने, तीन महिने, साडेतीन महिने, अखेरकार सव्वा चार महिने झाले, पण गडाचा वेढा हटत नाही. राजांच्या लक्षात आलं, आपण जितके जास्त दिवस राहत चाललोय तेवढा वेढा कडक होत चाललाय, वेढा पुढे सरकू लागलाय, गडावरचं धान्य साठा संपत आलाय, माझं सैन्य खाणार काय गडावरचं धान्य साठा संपला तर? राजांना विचार करावा लागतो, किल्ला लवकरात लवकर सोडावा लागेल. सिद्धी जौहरला पत्र द्या. गणिमिका आणि सिद्धी जौहरला पत्र दिलं की आम्ही तुमच्या भेटीला येत आहोत. कारण राजांना माहिती होतं तोंडावरती पावसा दिवसात पाऊस वाढत चाललाय, गडाचं धान्य साठा संपला तर सैन्य भूकमेल जाईल. राजे म्हणाले आपणच किल्ला लवकरात लवकर सोडावा लागेल, यासाठी सिद्धी जौहरला पत्र द्या. गणिमिका पद्धतीने सिद्धी जौहरला पत्र दिलं की राजे तुमच्या भेटीला येतात. त्या क्षणात सिद्धी जौहरने भेटीला नकार दिला. राजाने हत्तीसारखा अफजल खान दोन मिनिटांमध्ये पाडला असतो, मी गडावरती गेलो तर माझी हालत काय होईल, म्हणून सिद्धी जौहरने भेटीला नकार दिला गेला. राजाने दुसऱ्यांदा पत्र दिलं तरी सिद्धीचा नकार. राजाने तिसऱ्यांदा पत्रामध्ये तहच्या वाट्याकडचा उल्लेख केला. सिद्धी तयार होत नाही त्याला तहच्या वाट्याकडचा उल्लेख करा. या गडावरून जर आम्ही सुरक्षित बाहेर पडलो त्यामुळेच panhala किल्ला छत्रपती शिवरायांच्याकडून सिद्धी जोहरला भेट दिला जातोय. सिद्धीला वाटतं राजांच्याकडून मला किल्ला मिळतोय, किल्ला माझा होईल, राजांना गडाच्या पायथ्याशी बोलू, राजे पकडले जातील, आदिलशाहीकडून मोठी जहांगीर मिळेल आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान शाबासकी देईल. आणि सिद्धी जोहर भेटीला तयार झाला. त्या राजांनी तारीख ठरवली बारा जुलै सोळाशे साठ, वारता गुरुवार, आषाढ शुद्ध पौर्णिमा होती. हा दिवस निवडला सिद्धी जोहरच्या भेटीला जाण्याचा. पण राजांच्याकडे एक व्यक्ती, त्या व्यक्तीचं नाव होतं बहिर्जी नाईक. हिंदवी स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणला तर राजांसाठी वेगवेगळ्या वेशभूषा करणार गुप्त खात्याचे प्रमुख होते. बहिर्जी नाईक सांगतात, अहो राज तुम्ही गडाच्या पायथ्याशी चाललात, तुमचा जीव धोक्यात आहे, हजार मावळे एका ठिकाणी मारल्यात आणि किल्ला आपल्या हातून जातोय. काही नाही राजे, तुमची जबाबदारी माझी राव माझ्यावरती राहील, पण तुम्ही त्या सिद्धीकडे जायचं नाही. तुम्ही दोन दिवसाची मोहलत द्या, मी तुम्हाला गडावून बाहेर काढू. एक दिवस थांबलात, अजून दोन दिवस थांबू. राजांनी त्यांना दोन दिवसाची मोहलत दिली. त्या बहिर्जी नाईकांनी जंगलाचा खडतर रस्ता दाखवला, तो म्हणजे हा राजदंडी मार्ग. राजा जर इथून बाहेर पडलात, सात पठार ओलांडायची, मागे गेला की करपेवाडी, ही सात पठार ओलांडली की जंगलाचा रस्ता तोडायचा, करपेवाडी, धनगरवाडा, पांढरपाणी, पावनखिंड आणि त्याच्या पुढे विशाळगड किल्ला लागेल. थोडा लांबचा पल्ला आहे. त्यावेळेचा खेळणा किल्ला म्हणजे विशाळगड आत्ताचा, आणि पावनखिंड त्यावेळची बघायला गेलं तर घोडखिंड आत्ताची पावनखिंड. राजा थोडा लांबचा पल्ला आहे, पण आज पर्याय आपल्याला निवडावा लागेल. दोन मिनिटं गाडी जाऊ. राजानं सांगितलं, राजा आपल्याकडे हाच पर्याय, दुसरा पर्याय नाही. सिद्धीकडे गेलं तर सगळं सैन्य मारलं होतं, तुमचा जीव धोक्यात आणि हजारो मावळे एका ठिकाणी मारले जातात. राजे म्हणाले कदापि मला मंजूर नाही, माझं सैन्य जर एका ठिकाणी मारलं गेलं तर आपल्या सैनिकांची जबाबदारी माझ्या भावंडांसारखी आहेत, यांना मधल्या किल्ल्यावरती सोडून मध्ये वाटे सोडून कसं जायचं, यांना गडावून सुरक्षितपणे बाहेर काढावं लागेल. त्यासाठी राजांनी मार्ग हा निवडला. मग सिद्धेश्वरकडे जाणार कोण? गडावरती येताना पहिला पुतळा तुम्ही बघितला गेला वीर शिवा काशीरांचा.
तर राजांनी सांगितलं गेलं हा मार्गाचा विचार करू, या मार्गावरून आपण बाहेर पडू. मग सिद्धेश्वरकडे जाणार कोण? सिद्धेश्वरकडे जायला कोण माणूस? तर गडाच्या पायथ्याशी राहणारी व्यक्ती, त्या व्यक्तीचं नाव होतं शिवा न्हावी, म्हणजे शिवा काशीद. राजांसाठी प्रतिशिवराय म्हणून त्यांना पाठवायचं आहे. त्यासाठी बहिर्जी नायकांनी त्यांना गडावरती आणलं किंवा तुम्ही राजांसारखं दिसता, जर का तुम्हाला आम्ही संधी देतोय तर म्हणजे शिवाजी राजे म्हणून सिद्धीच्या भेटीला जायची जाल का? तो म्हणला राजासाठी मी माझा स्वतःचा जीव देण्यासाठी तयार आहे, राजासाठी स्वतः जीवाची काय पर्वा करेन, मी माझा हसत हसत जीव देण्यासाठी तयार आहे. अशा वेळी राजांसमोर उभा केला. तर राजांचे जुने कपडे, राजांचा जुना पोशाख चढला, राजांसारखा जिरड घालून राजांसमोर उभा केलं. राजा म्हणाले कोण माझ्यासारखं दिसताना माझा चक्कल. राजांचं नाव शिवा न्हावी म्हणजे शिवा काशीद, तुमच्याऐवजी प्रतिशिवाय म्हणून सिद्धीकडे आपण यांना पाठवतो. राजे म्हणतात शिवा तुम्ही दिसतात माझ्यासारखं, मला पण माहिती आहे, पण तुम्ही दुश्मनाकडे चाललात, तिथून जिवंत सुटका नाही. सिद्धी तुम्हाला तिकडे मारून टाकेल, तोडून टाकेल, पण जिवंत सोडणार नाही. तरी तो म्हणतो राजा मी मेलो तर चालेल, माझा इतिहास हजार साल चालत राहील, तुमच्या राजाला जगणं गरजेचं आहे, हिंदू स्वराज्य राजाची गरज आहे, त्यामुळे तुम्ही गडावरून बाहेर पडण्याची तयारी लागा. राजे म्हणतात शिवा तुझ्या घरच्या लोकांना उत्तर काय देऊ, तू तिकडे गेला आणि मारला गेला तर माझ्याकडून तुला काय हवंय, जागा जमीन सोना वतनदारी पैसा अडका. राजा म्हणतो, शिवा म्हणतो काहीच नको राजा. मग राजा म्हणतात, शिवा म्हणला की राजा मी या कोणत्या गोष्टीसाठी तयार न झालं गेलेला आहे, माझा जीव देण्यासाठी मी तयार झालो गेलो आहे, तुमच्यासाठी माझ्या जीवाची मी पर्वा करणार नाही. राजे म्हणतात मला एका प्रश्नाचं उत्तर दे, जिथे माझा जीव जाणार आहे तुला कोणत्या गोष्टी नको आहे, तिथे स्वतःचा जीव गमवण्यासाठी चाललाय कशासाठी बाबा? तर राजाने उत्तर दिलं राजा मी लहान तोंडी मोठा घास घेतोय, राजा मी दिसतोय तुमच्यासारखा, पण जन्माय त्यांच्या शिवाजी राजे नाव घेऊन जन्माला नाही, पण मरताना चिरबडी शिवाजी राजे नाव घेऊन मरतो. म्हटलं मी शिवाजी का असेना, मला मेलो तर चालेल, माझा इतिहास हजार साल चालत राहील, शिवा नावीचा शिवाजी राजा होऊन मेला असं म्हटलं जाईल आणि माझा वर्षभर इतिहास हजार वर्ष माझा इतिहास चालत राहील, पण हजार मावळ्यांचा जीव वाचवणं तुम्हाला गरजेचं आहे, हिंदू स्वराज्य तुमच्या राजाची गरज आहे, माझ्या जीवाची फिक्री करू नका, माझ्या जीवाची पर्वा करू नका, मावळ्यांचा जीव वाचवण्याचा आहे आणि गडावरून बाहेर पडण्याच्या तयारीला लागा, मी मेलो तर माझा इतिहास हजार साल चालत राहील. राजांना मुजरा केला आणि त्यांना राजांना शाबासकी दिली गेली. राजांनी त्यांना शाबासकी दिली. शिवा म्हणतात तुमचा कपडा राजे मी लावला, त्याच वेळी शिवा नवी मेला, हेच साठी हेच माझ्यासाठी मोठं भाग्य आलंय, राजाचं मरण मरून मी म्हणून राजांचं मरण घेऊन मी जग मी शिवाजी राजा हे मरण घेऊन मी जगतो, मी मरतोय आणि सिद्धीच्या कब्जामध्ये गेलो तरी तर राजा माझा इतिहास हजार साल चालत राहील, त्यामुळे राजा बाहेर पडण्याच्या तयारीला लागा. हेच माझ्यासाठी मोठं भाग्य आहे. राजांनी त्यांना पालखीत बसवलं आणि पन्हाळगडाचा फेरफटका मारण्यासाठी पाठवलं. आपले सर्व ओळखू शकत नाही, राजे कसं रीतात त्यांना वाटलं राजाला सलाम करू आले, जे आपलं सैन्य ओळखू शकत नाही सिद्धी सैन्य काय ओळखणार आहे. ठरल्याप्रमाणे आपलं सैन्य शिवा काशीना राजे समजून मुजरा करू लागलं, मग सिद्धी सैन्य काय ओळखणार आहे. ठरल्याप्रमाणे पाठवण्याचा पाठवण्याचा निर्णय झाला गेला. त्यांना ट्रेनिंग जाते, राजे चालतात कसं, बोलतात कसं, शिकवून दिली. बारा जुलैला शिवा काशीद गडाच्या पायथ्याला जातील. राजाने युक्ती सुचते, अकरा जुलैच्या रात्री हजाराची फौज जंगलाच्या वाटेने पुढे पाठवा, जर शिवा काशीद पकडले गेले तर पाठलाग निश्चित होणार. राजाने आतल्या रात्री जंगलाच्या वाटेने फौज पुढे पाठवले गेली. गडावरती मोजकं सैन्य ठेवलं, रायजी बांदल, कोयाजी बांदल, baji prabhu deshpande, फुलाजी देशपांडे. आणि बारा जुलै सोळाशे साठला सिद्धीला वाटलं राजांना पर्याय नाही, माझ्याकडेच यावं लागणार, इतके दिवस थांबलेत, गडावरून बाहेर पडत सव्वा चार महिन्याच्या आधीच पडले असते, पण राजांना कोणताच पर्याय नाही, माझ्याकडे यावं लागणार. सिद्धी त्याप्रमाणे खुश होतो आणि राजे पकडले जातील. त्यांना आदिलशाला निरोप दिला, शिवा घंटे के बाद कब्जे में होगा. आणि राजांना एकमेव ओळखणारा व्यक्ती तो म्हणजे फाजल खान, आपल्या बाबाचा बदला करण्यासाठी फाजल खानाला पाठवलं होतं. आणि गडाच्या पायथ्याला बारा जुलै सोळाशे साठला गडावरून दोन पालख्या बाहेर पडतात, एका पालखीत राजे, दुसऱ्या पालखीत शिवा काशीद. शिवा काशीदची पालखी गडाला फेरफटका मारते, राजांची पालखी गडावरती फेरफटका मारून थांबली गेली. शिवा काशीद पन्नास ते साठ सैन्यांशी गडाच्या पायथ्याला गेले.
सिद्धीला वाटलं तर राजांना पर्याय नाही, राजा माझ्या कब्जात येतील, राजे पकडले जातील. सिद्धी सैन्य गडाखाली डोळे मसलं असतं आणि ती पालखी सिद्धी सैन्याने घेरली गेली. पालखीत जोखण पडले, राजेच आहेत, राजा पकडले गेले, शिवा पकडे घ्या, शिवा पकडे घ्या. गडाचा वेढाच्या कमकुवत झाला, सैनिक गाफील होत चालला, चारी बाजूने बातमी सुटली, हे Chatrapati Shivaji Maharaj पकडले, शिवा पकडे घ्या, शिवा पकडे घ्या. ती पालखी छावणीत नेली आणि चारी बाजूने घेतली गेली. पण राजांचे गुप्तहेर जे होते बहिर्जी नायकांचे, त्यांच्याकडून गुप्त संदेशा गडावरती वाऱ्यासारखा येतो. अहो राजा, तुमच्या पश्चिमे साईडचा वेढा कमकुवत आहे, सैन्य गाफील आहे. हा पश्चिमे साईडचा वेढा कमकुवत आहे, सैन्य गाफील आहे, शिवा काशीद पूर्व दिशेला पकडलेत. या संधीचा फायदा घ्या, गडीम जागायच्या आधी राजा गडावरून बाहेर पडा. या वेळेचा या मोक्याचा फायदा घ्या, राजा लवकरात लवकर गड सोडा आणि बाहेर पडा. गड सोडून बाहेर विशाळगडच्या रस्त्याला लागा. राजांना त्या क्षणाला बातमी लागते, राजांनी दुसरी पालखी काढली, राजा याच मार्गातून बाहेर पडतात. मागची सात पटावर ओलांडतात, पालखी सोडा, आता काळोखाचे वेळ झाले, डोंगर जरा पालखात जायचं आहे, पालखीत जाणं शक्य नाही, वरून दोन पाऊस आहे, लांबचा पल्ला गाठणं गरजेचं आहे. राजांनी त्या क्षणाला पालखी सोडली, तितका वेळ पुरेसा नाही. राजे पालखी सोडून जंगलाच्या वाटेने विशाळगडला लागले, पण शिवा काशीद गडाच्या पायथ्याशी अडकले गेले. राजांना ठाऊक होतं शिवा काशीद पकडले गेले, पाठलाग निश्चित होणार आपला. त्या क्षणाला शिवा काशीद गडाच्या पायथ्याला अडकतात, सिद्धी हसू लागतो, शिवा पकड गया, शिवा पकड गया. काही वेळात शिवा काशीद हसतात, हे तो शिवाजी राणा कुछ देर के बाद मेरे हाथ से मारा जाएंगे, एक ही हस रे, तर आपण काय तयार नाही. पण काही वेळात अफजल खानाचा मुलगा फाजल खान दिला, तो शिवा किधर है, शिवा किधर है, ए शिवा है, ए शिवा नहीं हो सकता, ए किसको पकड़ के लाए, सिद्दी जौहर, ए कौन है, किसको पकड़ के लाए, ए शिवा से निकलने वाला हमसे दूसरा कोई है, शिवा को पहचान है तो मेरे को पूछ लो, मैं अच्छे से पहचानता हूँ, सर के ऊपर का टोप निकालो, शिवा दिखते कैसा देखता कैसा है, मैं अच्छे से पहचानता हूँ, ये शिवा नहीं हो सकता, शिवा के सर के ऊपर का टोप निकालो, यहाँ पे नाखून है रखो, ये नाखून नहीं है जो सैयद बंडा ने शिवा के सर पर घाव किया था प्रतापगढ़ के नीचे, और नाखून ने हमारे साथ दगा हुआ है, शिवा किले पर होगा न किले से निकल जाएगा. रागाच्या भरात शिवाकांत मारला का शिवा काशीद पण जोराच्या हसायला लागले. त्यांना कळालं माझा राजा केव्हाचा गडावरून बाहेर पडलाय, या फाजल खानानं मला रोखलंय, आता खोटं बोलण्यात अर्थ नाही. अरे फाजल खाना मैं शिवाजी राजा नाही, मैं शिवाजी राजा दिसणारा शिवा नाही म्हणजे शिवा काशीदला मारातला मारून टाक. रागाच्या भरात त्यांना तिथेच मारलं आणि राजांचा पाठलाग करणे सिद्धी गडावरती आला, पण राजा गडावरती नाही. राजांची रात्रोत शोधाशोध चालू होते. राजे कोकणाच्या दिशेने विशाळगड किल्ला झाला, त्या किल्ल्यावरती उतरले असतील. मग रातोरात आपल्या सैनिकांचा पिछा झाला. आपलं सैन्य सोळा तास जंगलाचा प्रवास, वरून दोधा पाऊस, गुडघाभर चिखल आणि जवळच्या त्रास करून आपलं सैन्य पहाटेच्या पांढऱ्या पाण्यातून पावनखिंडीत पोहोचलं. पोटात आण पाणी नाही, पण राजाला सुखरूप नेणं गरजेचं आहे. डोक्यामध्ये एकच गोष्ट, कधी गणित पिछा करल, राजाला सुखरूप गडावरती पोहोचणं गरजेचं आहे, जबाबदारी आपल्यावरती आहे. म्हणून आपलं सैन्य एवढ्या ताकदीने स्पीडने चालतं. सोळा तास प्रवास करून सैन्य पहाटेच्या पांढऱ्या पाण्यातून पावनखिंडीत पोहोचलं. सैन्य थकलं असतं. पावनखिंडीत पोहोचल्यानंतर राजांपेक्षा वयाने मोठे असणार आपलं सैन्य, राजा राजांच्यापेक्षा वयाने मोठे असणारे वडीलधारी माणूस म्हणजे आपले baji prabhu deshpande राजांना सांगतात, राज आपल्याकडे सहाशे सैन्य आहे, मागचं सैन्य मागच राहिले, शिवा काशीद केव्हाचे मारले गेले असेल, रातोरात गणीम पिछा करचल, गणीम केव्हाचा सुटला असेल. राज यातलं तीनशे सैन्य घ्या, बांधल सेना घ्या आणि तुम्ही सरळ विशाळगड गाठा. गडावरती पोहोचला की तोप्यांचे बार करा, तोपर्यंत येणारा गणीम येणार शत्रू आम्ही या खिंडीत आडवा करून धरू, खिंडीत रोखू, खिंडीत आडवा करू. राजा ऐकायला तयार नाही. नाही बाजी तुम्ही विशाळगड चला. तर baji prabhu deshpande सांगता, राज लाख मेले तर चालतील, लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. आजच्या दिवशी आम्ही आमच्या राजाचा, आमच्या विठ्ठलाचा जीव वाचवू शकत नसतं, काय आमचा जीव काय कामाचा? राजा आजच्या दिवशी आम्ही तुमचा जीव वाचवला, आमचा जीव काय कामाचा? राजे तुमची आणि माझी शेवटची भेट खिंडीतच. राजा जगलो वाचलं तर विशाळगडाची भेटू, आणि आज जर का मेलोत तर आमच्या मुलाबाळांना सांभाळा, आमचा राजा खंबीर आहे. अशा राजांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा भावंडांना मधल्या वाटत सोडून जाऊ कसं? अहो राजा गडी हाकेच्या अंतरावरती येतोय, आम्ही जगलो वाचलो तर विशाळगडाचे भेटू. राजा तुम्ही निघा आता, तुम्हाला पोहोचणं गरजेचं आहे, आमच्या जीवाची पर्वा करू नका राजा. राजाने गळा भेट केली, तीनशे सैन्य घेतलं, बांधल सेना घेतली, कोयाजी बांदल घेऊन राजे विशाळगडच्या रस्त्याला लागले. पण शिवा काशीद मारल्यानंतर सिद्धी सैन्य रातोरात पिछा करताना पावनखिंड जेव्हा पोहोचलं गेलं, ते बाजी देशपांडेने सैन्यांना सांगितलं गेलं, आपण आपल्या राजांना शबूत दिलाय, आजच्या दिवशी आपण आपल्या राजाचा जीव वाचवू शकतो, आपला जीव काय कामाचा? येण्या गणीला इथे तोडा, इथेच मारा, इथेच आडवा करा, एकेकाच्या रक्ताचे पाठवा, जसा गणीम आडवा उभा कापा तोडा, शिरा आपण या खिंडीतून मागं सोडू नका. तुम्हाला लढायचं का मरायचं तुम्ही ठरवा. आपलं युद्ध आपल्या ताकदीशी आहे, आपण आपल्या राजाला शबूत दिलाय. आजच्या दिवशी आपण आपल्या राजाचा, आपल्या विठ्ठलाचा जीव वाचवू शकतो, आपला जीव काय कामाचा? राजासाठी स्वतः रगात जरी सांडला, जीव जरी गमावला, हर एक सैन्याचा पावनखिंडच्या दगडा दगडावरती कायमची कोरली जातील, पण या खिंडीतून मागं सरू नका. आपल्याला लढायचं आहे, हे खिंड रोखली पाहिजे. आज आपण दाखवून देऊ, आपल्या जातीसाठी, मातीसाठी, धर्मासाठी, रयतेसाठी, स्वराज्यासाठी, आपल्या राजासाठी, आपल्या मुलाबाळासाठी लढायचं आहे. जीव गेला तरी बेअद्दार, पण राजासमोर जीवाची पर्वा करायची नाही. आपलं सैन्य पूर्ण धैर्याने शौर्याने खिंडीवर उभारतं. जोपर्यंत कानावरती तोफाचं बार पडत आहेत, आता तर तलवारी खाली सोडायच्या नाहीत. आपलं सैन्य तीनशे आहेत, पुढून चाळीस गडी मिळतोय, रोखायचा कसा? यासाठी मोठमोठे दगडांचे साठे गोळा केले. ज्या सिद्धी सैन्य खिंडीत पोहोचला, मोठमोठे दगडाचे हमले चालू केले. काही वेळा दगडाच्या हमल्यावरती खिंड रोखली गेली, पण काही वेळानंतर युद्ध चालू झालं. एक तास, दीड तास, दोन तास, अडीच तास, तीन तास, साडेतीन तास, दहा ते वीसाची फौज आपल्या तीनशे सैनिकांनी संपवली. पण सैन्य वाढायला लागलं, आपलं सैन्य टप्प्याटप्प्याने कमी आलं. काही वेळात रायजी बांदल मारली, काही वेळात फुलाजी देशपांडे मारली, रात्र baji prabhu deshpande. बाजींच्या एका हातामध्ये पंधरा किलो तलवार, दोन्ही तीस किलो तलवार, अंदाजे होता एकोणसाठ आणि वजन होतं एकशे ऐंशी किलो. एवढ्या धिप्पाड सैन्यासमोर जायचं कसं? सिद्धी सैन्य जवळ जरा घाबरलं. आठ आठ दहा दहा लढणारे बाजी यांना पा- डोळ्यात बेडे लाल बुंडोळे, बाजींना लांबून डोळ्यात, बाजींना लांबून पोटामध्ये गोळी मारली गेली. त्या गोळी मारल्यानंतर baji prabhu deshpande जखमी झाले गेले आणि डोक्यापासून पायाच्या नखावर रक्ताच्या धारा लागल्यात. पूर्ण अंग शरीर, शरीरावरती तलवारची घाव, तरी बाजींच्या दोन्ही हात असतात. तलवारी तुटल्या तरी बाजी खाली पडतात, तलवारी तुटल्या तरी बाजी दानपट्टी लढतात, पण मागे येऊन बाहेर नाहीत. माझं सैनिक शिल्लक आहे, त्यांना एकच ठाऊक असतं, एकच ठाऊक असतं, स्वतःच्या मनाला सांगत असतात, माझा राज अजून पोहोचणं गरजेचं आहे. माझ्या यमाला सुद्धा सांगा माझ्या आज मृत्यूला वेळ आहे. राजा जोपर्यंत पोहोचत नाही, कारणावरती तोफाचं बार पडत नाही, खिंडीतून मागे सरणार नाही. पण बाजी मागे येऊन बघितलं नाही. बाजी दोन्ही हाताने लढतात, खाली पडले तर उठून भरतात, मी लढणार, माझा राजा अजून पोहोचलेला नाही. आणि बाजी लढत असतात, पण अखेर राजे विशाळगडाच्या पायथ्याशी पोहोचले. तिथे सुभेदार सूर्यन शिर्केंचा वेढा असतो. हा वेढा तोडा, माझा बाजी मरणाला तोंड येत आहेत, आपल्यातले लोक दुश्मन म्हणून वेढा टाकलाय, माझा बाजीकडे मरणाला तोंड आहे, सैन्य तोफांची वाढ असेल, बाजी तोफांची वाढ असेल, अंगाची चाळण असेल, त्यांना कळू दे आपण सुखरूप पोहोचले. ज्या मावळे तोफांचा बार करायला गेले, पण शेवटी लढता लढता काळाचा ओघ, इतर दिवशी पाण्याने वाहणारी खिंड तेरा जुलैला सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या सैनिकांच्या रक्ताने वाहत होती आणि शेवटचा गाव बाजींच्या मुंडक्यावरती आणि बाजी रक्ताच्या कोसळ गेली. तोफांच्या भारतात बाजी उठून वाढले, राजा पोहोचले वाटतं, धन्य धन्य राजे, लाख मेले तर चालतील, लाखांचा पोषण जगलाच पाहिजे. आणि बाजीने शेवटचा मुजरा आणि शेवटचा प्रणाम करून आपला प्रांत खिंडीत सोडला. त्यांच्यानी सैन्यांच्या रक्ताने पावन झाले. त्या खिंडीला नाव पावनखिंड, पूर्वीचं नाव तो घोडखिंड. तर बारा जुलै सोळाशे साठ वर गुरुवार, आषाढ शुद्ध पौर्णिमा होती. राजांची पालखी सोळा तासात गेली, आपल्याला जरा दोन दिवस लागतात. तर बोला Chatrapati Shivaji Maharaj की
जय.
जय.